नमस्कार मित्रांनो, मी AaryaDhawale Sahyadrichi Waghin या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आणि आज आम्ही आलो आहोत मोरोशीचा भैरवगड सर करण्यासाठी. मी आणि माझ्या दुर्गझेप ट्रेकर्सच्या मित्रांनी रात्रीचा ट्रेक करून भैरवगड माचीवर स्टे करण्याचा निर्णय घेतला. पोटभर जेवण करून झाल्यावर टेंट लावले आणि आम्ही सर्वजण झोपी गेलो. दुसऱ्या दिवशीची सकाळ फारच मनमोहक वाटत होती. तासाभरात आम्ही भैरवगडाच्या घळीमध्ये जाणाऱ्या वाटेवर येऊन पोचलो. भैरवगडाचा उंच कडा आणि जोरदार वारा आमच्या येण्याची वाटच पाहत होते. भैरवगड सर करण्याची भीती तर होती, त्यात जोरदार वाऱ्याने आणखीनच भर घातली. आता आम्ही दोरीच्या साहाय्याने भैरवगडाच्या घळीमध्ये जाण्याची सुरुवात केली. जीवाचा थरकाप करणारी चित्तथरारक चढाई, जोरदार वारा, सरस्वत काटळकडा आणि निमुळत्या पायऱ्या असा हा काळालाही आव्हान देणारा दुर्गम दुर्ग म्हणजेच मोरोशीचा भैरवगड आमच्यासमोर आवासून उभा होता. या गडाची चढाई आम्ही दुर्गनाथ ट्रेकर्सच्या ग्रुपसोबत करणार आहोत. या गडाची चढाई आम्ही सर्व सेफ्टी इक्विपमेंट्स वापरून करणार आहोत. चला तर मित्रांनो, आता आपण भैरवगडाच्या चढाईची मजा घेऊयात. गडाचा एक टप्पा पार केल्यानंतर आपल्याला समोर एक गुहा लागते. गुहेमध्ये शिरल्यानंतर गुहेच्या वरच्या बाजूने बाहेर पडल्यावर आपल्याला गडावर जाण्याचा पुढचा मार्ग दिसतो. मोरोशीच्या भैरवगडाची उंची साधारण चार हजार फूट आहे. गड गिर्यारोहणाचे तंत्र वापरून सर करण्याची उंची ही साधारण चारशे फूट आहे. रोप आणि हार्नेसच्या सहाय्याने आम्ही गडाचा एक एक टप्पा पूर्ण करत आहोत. मोरोशीच्या भैरवगडाच्या आजूबाजूचे जंगल हे सरकारने टायगर रिझर्व्ह म्हणून घोषित केले आहे. त्यामुळे इथे येताना योग्य ती काळजी बाळगावी.
आता गडाच्या भीतीदायक अशा निमुळत्या पायऱ्या संपून थोड्याशा मोठ्या पायऱ्या सुरू होत आहेत. मनात धडकी भरवणारा टप्पा संपल्यामुळे आता थोडंसं हायसं वाटत आहे. आणि येथून तुम्हाला भैरवगडाचा खतरनाक नजारा पाहायला मिळत आहे. आणि आता आपण गडाच्या शेवटचा टप्पा पार करण्यापर्यंत पोचलो आहोत. भैरवगडाच्या माथ्यावरून आपल्याला विस्तीर्ण असा सह्याद्री पाहायला मिळतो. गडावरून आपल्याला नाणेघाटाचा नानाचा अंगठा आणि हरिश्चंद्रगड हे देखील पाहायला मिळतात. आणि अशा प्रकारे भैरवगडाची खडतर चढाई चढून मी माझा अजून एक गड सर केला. अशी गड सर करत असताना मी आणि माझे मित्र सर्व प्रकारची काळजी बाळगत असतो. मित्रांनो, तुम्ही सुद्धा असे गड सर करत असताना सर्व प्रकारची काळजी बाळगावी.
तर मित्रांनो, तुम्हालाही भैरवगडाची चढाई कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भटकंतीमध्ये. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.